राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
सांगली जिल्ह्याच्या राजकारणात एक महत्त्वाची मोहर असलेली आणि वाळवा तालुक्यातील राजकीय नकाशावर प्रभावी ठसा उमटवणारी आष्टा नगरपालिका सध्या चर्चेचा केंद्रबिंदू ठरत आहे. राजकीय रंगभूमीवर नव्या आकांक्षा, जुन्या वर्चस्वाचा प्रभाव, नव्या समीकरणांची जुळवाजुळव आणि इच्छुकांचे उधाण यामुळे आष्ट्याच्या राजकारणाला एक वेगळेच नाट्य लाभले आहे. स्वर्गीय Vilasrao Shinde या आष्ट्याच्या मातब्बर नेत्याने अनेक वर्षे या नगरपालिकेवर आपले निर्विवाद अधिराज्य गाजवले. त्यांच्या निधनानंतर प्रथमच होणारी ही थेट नगराध्यक्षपदाची निवडणूक असल्याने संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष या नगरीकडे लागले आहे. सत्तेच्या रेशीम मार्गावरून दोन गटांची चढाओढ. आजवर एकत्रितपणे शहर विकास आघाडी म्हणून ओळखला गेलेला शिंदे गट आणि जयंतराव पाटील गट यांच्यात आता अंतर्गत नेतृत्वाच्या प्रश्नांवरून छुपी रस्सीखेच सुरू असल्याचे स्पष्ट दिसत आहे. दोन्ही गटांची आघाडी औपचारिक असली तरी नगराध्यक्ष पदासाठी शिंदे गटाचा झुंजार दावा स्पष्टपणे दिसून येतोय. विशेषतः विशाल शिंदे यांचे नाव सोशल मीडियावरून चांगलेच गाजू लागले आहे. भावी नगराध्यक्ष या पोस्टर्सनी सोशल मीडियावर चालत आहेत. याच गटातील झुंजारराव पाटील हेही नाव चर्चेत असले तरी विशाल शिंदेंच्या बाजूने जोर वाढताना दिसतोय. जयंतराव पाटील गट सत्तेचा दुसरा दावेदार. विधानसभेतील केवळ एक्क्याऐंशी मतांची आघाडी आणि तीव्र स्पर्धा लक्षात घेता जयंत पाटील गट आता नगरपालिकेच्या पातळीवरही आपली पकड मजबूत करण्याच्या तयारीत आहे. या गटाकडून दिलीप वग्यानी यांचे नाव प्रमुख दावेदार म्हणून पुढे येत आहे. दोन्ही गटांनी जर वाटाघाटी करत बारा बारा जागांची विभागणी केली तर शिंदे गटाकडे नगराध्यक्षपद आणि जयंत पाटील गटाकडे उपनगराध्यक्षपद आणि दोन विषय समित्यांचे नेतृत्व जाण्याची शक्यता आहे. विरोधकांचीही तयारी जोमात. नव्या समीकरणांची शक्यता. राज्यस्तरीय राजकारणात विभागणी झाल्यावर आष्ट्यातही अजित पवार गट जोरात मैदानात उतरत आहे. प्रवीण माने हे या गटाकडून थेट नगराध्यक्ष पदासाठी चर्चेत आहेत. त्यांनी आपल्या समर्थकांबरोबर प्रभागनिहाय बैठकांना सुरुवात केली असून एकंदरीत त्यांचा आत्मविश्वास ठाम आहे. जर भाजप, शिवसेना शिंदे आणि अजित पवार गटाने एकत्रित महायुती रचली तर आष्ट्यातील नगरपालिका चुरशीची होईल. काँग्रेसची स्वतंत्र चाल, पण दिशा अनिश्चित. या राजकीय संग्रामात काँग्रेसचाही थोडासा रंग आहे. मात्र त्यांची भूमिका अस्पष्ट आणि त्यांच्या जयंत पाटील गटाशी पटत नसल्यामुळे काँग्रेस स्वतंत्र लढणार का की भाजप शिवसेना गटात सामील होणार याकडेही राजकीय जाणकारांचे लक्ष लागून राहिले आहे. राजकीय रंगमंचावर आज ते कोणाच्या बाजूने उभे राहतील याचा निर्णय या खेळात महत्त्वपूर्ण ठरू शकतो. शेवटी माळ नेमकी कोणाच्या गळ्यात? राजकारण म्हणजे आकड्यांचे आणि रणनीतींचे कोडे.
चोवीस पैकी बारा बारा जागांची वाटणी झाली तरी नगराध्यक्ष पद कोणाच्या गळ्यात पडेल हे सध्या अंधुकच आहे. मात्र शिंदे गटाचा अनुभव, मोकळेपणाची तयारी आणि सोशल मीडियावरचा भक्कम प्रचार लक्षात घेतला तर नगराध्यक्षपदाची माळ शिंदे गटाच्या गळ्यात पडण्याची शक्यता अधिक आहे, असे चित्र सध्या तरी आहे. आष्ट्याच्या या लढतीत जुनी निष्ठा, नवे चेहरे, सोशल मीडियावरचा प्रभाव आणि आघाड्यांच्या आकडेमोडी याचे नाट्य पाहायला मिळणार आहे. अंतिम निकाल काहीही लागला तरी या निवडणुकीतून आष्ट्याचे राजकारण नव्याने घडणार हे निश्चित.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.